बाळासाहेबांसमोर उभं राहताना सेना नेत्यांना घाम फुटायचा, त्यांची तंतरलेली असायची, तोंडातून शब्द फुटायचा नाही. त्याच बंगल्यावरच्या ज्युनियर ठाकरेंसमोर आदळआपट करत त्यांचेच नेते हे मातोश्री सोडत बाहेर पडत असतील तर खरंच या ठाकरे ब्रँडला काही अर्थ उरलाय का? आता थंबनेल पाहून तुम्ही म्हणाल, लागले बिचाऱ्या ठाकरेंच्या युतीवर टीका करायला. जशी ठाकरेंची युती झाली आहे दोन्ही बंधूंची, तशी यांची टीका सुरू झाली. टीका नाही करत हो, तर काही गोष्टी ज्या भूतकाळात घडून गेल्यात किंवा घडून जातात, त्या गतकाळातल्या कर्मांची फळं अशी कालांतरानं आपल्याला मिळायला सुरुवात होते. आपल्या कर्मांची फळं ही इथं या इथंच याच जन्मी फेडायची असतात. त्यासोबत जे पेरलंय तेच उगवणार आहे, हे कसं वारंवार सिद्ध होत जातंय हे मला आज तुम्हाला सांगायचं. टीका नाही करायची. आता युती आघाडी म्हटलं की जागा वाटप हा खरं तर कळीचा मुद्दा असतोच असतो, त्यात काही वाद नाही. एखाद दुसऱ्या जागेवरून वाद होतात, बोलणी फिसकटतात, हमरीतुमरी होते. उबाठा सेना आणि मनसेच्या जागा वाटपात काही प्राईम वॉर्ड्सवरून एकवाक्यता होणार नव्हतीच आणि त्यात या वॉर्डांमध्ये वांद्रे, माहीम, दादर, लालबाग, परळ भागातल्या जागा असतील, फार फार तर भांडूप वगैरे असेल असं मला वाटलं होतं. पण यातले बहुतेक सगळेच अंदाज खरे ठरलेले नाहीत. पण वांद्रे पूर्व आणि दादर प्रभादेवी वरळी इथल्या दोन जागांवर जी खळखळ आपसात झाली आहे त्याच्या चर्चा गावभर होत आहेत. दादरच्या प्रभाग क्रमांक 194मध्ये शिंदे सेनेचे समाधान सरवणकर हे विद्यमान नगरसेवक आहेत. त्यांच्या विरोधात मागची निवडणूक दोन्ही सेनेच्या उमेदवारांनी लढवली होती. आता तुम्ही म्हणाले कसं आहे, त्यावेळेस शिवसेना अखंडित असूनही काही लोकांच्या उकसवण्यावरून आमदार सदा सरवणकरांचा पट्ट शिष्य म्हणवला जाणारा स्थानिक शाखा प्रमुख महेश सावंत यांनी सरवणकरांच्या पोराविरुद्धच बंडखोरी केली होती. महेश सावंत जे आता प्रभादेवीचे आमदार आहेत, त्यांना त्यावेळी महानगरपालिका खुणावत होती, नगरसेवक व्हायचं होतं, नंतर विधानसभा खुणावं लागली आणि ते आमदार झाले काही गोष्टींमुळे. अशा या सावंतांनी बंडखोरी केली होती आणि ती बंडखोरी झाली असताना या दोन शिवसैनिकांसमोर मनसेचे मनसैनिक संतोष बाळकृष्ण धुरी उभे होते. पर या लढतीत त्यांना 6,000-6,500 मतं मिळाली, पण ते तिसऱ्या स्थानी आले. महेश सावंत यांच्यावर 253 की 259 मतांनी मात केली आणि सरवणकर, समाधान सरवणकर जिंकून आले. 2012 साली ज्या निवडणुका झाल्या होत्या तेव्हा मनसेचा जोर होता सगळीकडे आणि त्याच वेळेस संतोष धुरी या प्रभागातून, म्हणजे तेव्हाचा 187 नंबरचा वॉर्ड होता, वरळी TV centre म्हणायचे, आता त्याला वरळी प्रभादेवी सेंचुरी बाजार असं म्हणतात, नंबरही बदलला आहे. तर या 187 नंबरमधून संतोष धुरी निवडून आले होते. मागच्या वेळेस खरं तर शिवसेनेत आपापसातच लढत झाली होती, दोन्ही 1-2 नंबरवरचे उमेदवार शिवसेनेचेच होते. मग या ठिकाणी 2012ला जिंकून आलेल्या संतोष धुरींचा क्लेम मात्र यंदा डावलला गेला आहे.
राजसाहेबांच्या विश्वासू आणि धडाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये गणले जाणारे आणि संदीप देशपांडे यांचे मित्र म्हणवले जाणारे संतोष धुरी यांना डावलणं हे जरा खटकणारच आहे. त्यामागे आणखीन एक कारण असं आहे की वरळी विधानसभेतल्या 6ही जागा या आमदार आदित्य ठाकरेंच्या मर्जीतल्या लोकांना सुटणार आहेत. आज भलेही मनसे उबाठा यांची युती झालेली असली तरी आदित्य ठाकरेंच्या नाकी न आणणारे संदीप देशपांडे आणि त्यांचे परममित्र संतोष धुरी यांच्याबद्दल आदुबाळ उदारमतवादी धोरण राबवणार का, हा मोठा यक्ष प्रश्न आहे. कुठेतरी कोपऱ्यात असतंच की होते पॅचअप पॅचअप झालंय ते, हे सगळं वरवरचे आहे हो. बंगलेवाल्यांच्या मनात काय चाललंय कोणी सांगू शकत नाही. पण मागच्या खेपेला ठाकरेंचा उमेदवार तिथून जिंकलाय म्हणून ती जागा ठाकरेंनाच जाणार, भलेही तो उमेदवार आज शिंदेच्या सेनेत का असेना. ही तर एक झलक आहे, ह्या विभागातल्या ह्या उदाहरणाची झलक आहे. मनसेला अशा कित्येक जागांवर नाराज व्हावं लागणार आहे. असो, सेना मनसे आपापसात हे प्रश्न सोडवतीलही त्यांच्या त्यांच्या सोयीनं, त्यांचा लुकआउट आहे. पण शिव उबाठा सेनेत आपापसात जो काय राडा झालाय त्यावर बोलायला हवंय. वांद्रे पूर्व विभागातला अनंत काणेकर मार्ग, खेरवाडी लगतचा प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक 94. मागच्या म्हणजे 2017च्या निवडणुकीत सेना भाजपा स्वतंत्र लढलेली असताना इथून चंद्रशेखर वायंगणकर, ज्याला शेखर वायंगणकर म्हणून ओळखलं जातं, हा शिवसेनेचा नगरसेवक इथून निवडून आलेला होता. यंदाही तोच इच्छुक आहे. अनिल परब हे या भागातले नेते असल्यानं त्यांच्या मर्जीतला हा शेखर वायंगणकर. पण ज्या दिवसापासून मातोश्रीवरच्या मावस भावाचं आतून बाहेरून खालून वरुण सरदेसाईंचं वर्चस्व वाढू लागलंय, पक्षाच्या निर्णय प्रक्रियेत वरुणचा सहभाग वाढला. सहभाग म्हणण्यापेक्षा याला हस्तक्षेपच म्हणावं लागेल. हा हस्तक्षेप वाढला तसं काही नेत्यांचं डोकं ठणकू लागलं. त्या ठणकणाऱ्या डोक्यांमध्ये एक डोकं जे आहे ते होतं ॲडव्होकेट अनिल परब यांचं. कारण वरुणला आमदारकीची स्वप्न पडू लागलेली, महाविकास आघाडीची सत्ता आलेली असताना आता मध्येच कुठे आमदार बनवणार. मग त्याला विधान परिषदेच्या पदवीधर मतदारसंघातून आयतं निवडून जायचं होतं. पण या जागेवर तर अनिल परबांचा आधीपासूनचा कब्जा होता, तिथून निवडून आलेले ते विधान परिषदेवर. त्यात असं आहे की महाविकास आघाडीचा बोऱ्या वाजला 22ला, सेना फुटली, 40 आमदार शिंदेसोबत निघून गेले. अशात विधान परिषदेवर निवडून जायला संख्याबळ तरी हवं की नको? मग उघडपणे जनतेतून निवडून यायचा एकच पर्याय उरतो, तर त्यासाठी धमक लागते. मग अशा ठिकाणी अनिल परब यांना ऑफर बऱ्याच दिल्या गेल्या, लोकसभेला लढा, तिकडे लढा. अनिल परब कचरत होते, त्यामुळे त्यांना पदवीधर मतदारसंघातूनच आमदार बनायचं होतं. पण त्यावर या वरुणचा डोळा होता. फिल्डिंग जबरदस्त लागली होती, पण अनिल परबांनी उमेदवार जर बदलला तर तो पाडला जाईल ही भीती मातोश्रीला दाखवली असं म्हणतात बुवा, आपल्याला माहीत नाही. त्यानंतर परब पदवीधर मतदारसंघातून आमदार बनले आणि त्यांनी विधानसभेला वांद्रे पूर्व या झिशान सिद्दीकीच्या मतदारसंघातून त्याच्यासमोर उबाठा सेनेचा उमेदवार म्हणून वरुणला प्रोजेक्ट केलं.
भाजपमध्ये गेलेल्या माजी आमदार तृप्ती सावंत, ज्या मूळच्या शिवसेनेच्या म्हणजे इथल्या शिवसेनेचे जे आमदार होते बाळा सावंत यांच्या पत्नी, या ताईंनी नारायण राणेंसारख्या माजी मुख्यमंत्र्याला, एका दिग्गजाला हरवलेलं होतं त्या पोटनिवडणुकीत. त्या तृप्ती सावंत या भाजपकडून तिकीट मिळत नाही म्हणून नाराज होत्या. मग पुन्हा त्या मनसेत गेल्या, पण भाजपने त्यांना पडद्याआडून बरीच मदत केली असं समजतंय. तरीही राष्ट्रवादीच्या झिशान सिद्दीकीला 11,365 मतांनी हरवून वरुण सरदेसाई जिंकले, आमदार झाले. तुम्ही लक्षात घ्या, इथं जर सरळ लढत झाली असती तर काय झालं असतं, कारण तृप्ती सावंत यांनी 16,000 मतं घेतली. ही मतं जर झिशान सिद्दीकीला मिळाली असती, महायुतीचा महाधर्म म्हणून जर भाजपने NCPचा उमेदवार झिशान सिद्दीकीला मदत केली असती तर वरुण सरदेसाईच्या अंगाला गुलाल लागता लागता राहिला असता. पण अनिल परबांच्या मनात नसतानाही वरुण सरदेसाई इथून जिंकून आले. एका बाजूला टीम आदित्य तयार होत असताना, म्हणजे महाविकास आघाडीच्या 2.5 वर्षात ही टीम आदित्य जी होती, रामदास कदम, एकनाथ शिंदे, भास्कर जाधव असे अनेक ज्येष्ठ त्यावेळेला डावलले जात होते. तेव्हा अनिल परब हे निव्वळ बंगल्यावरची मॅनेजमेंट त्यांच्या ताब्यात असल्यानं त्या किचन कॅबिनेटमध्ये ते टिकून होते. पण त्यांनाही या आतेभाऊ मावसभाऊंच्या युतीचा त्रास जाणवत होताच. परबांनी अनेक निवडणुकांमध्ये आपल्या मर्जीतल्या लोकांना तिकीटं मिळवून दिलेली आहेत. पण वरुण सरदेसाईंच्या सेनेत एंट्रीनंतर अनिल परब थोडेसे मर्यादित होत गेले. काल तर म्हणे महानगरपालिका निवडणुकीच्या वॉर्ड नंबर 94च्या जागेवरूनही परब सरदेसाई यांच्यात वाद झाला. मागच्या खेपेला निवडून आलेल्या शेखर वायंगणकर याचा स्ट्रॉंगली होल्ड या वॉर्डवर असताना त्याचा दावा डावलून सरदेसाई यांना आपल्या गटातला हरिशास्त्री नावाचा हा उमेदवार जो आहे ना तो तिथं सेट करायचा. याच मुद्द्यावरून काल रात्री मातोश्रीवर घमासान झालंय आणि वाद इतका टोकाला गेला की खुद्द उद्धव ठाकरेंसमोर हे सगळं घडत असताना, ते समोर बसलेले असताना त्यांच्या समोर बैठक सोडून अनिल परब बंगल्याबाहेर पडल्याचं कित्येक वाहिन्यांनी दाखवले, दिवसभर ते दाखवत होते. वरुण सरदेसाई हे अनिल परबांचं मातोश्रीवरचं स्थान डळमळीत करू पाहतायत हे तर स्पष्टच आहे. पण या तरुणांच्या टीमला क्रॉस करायला गेलं तर पहिल्यांदा आदित्य ठाकरे हेच आडवे येतात. हा परब यांच्या समोरचा सगळ्यात मोठा अडथळा आहे. हरिशास्त्री हा शिवसेनेचे दिवंगत नेते श्रीकांत सरमळकर यांचा जावई असं समजतं. तर याच सीटवर शिंदेच्या सेनेतून श्रीकांत सरमळकरांचा मुलगा कुणाल सरमळकर उभा राहणार आहे. ही लढत उगाचच क्लिष्ट करण्याचा वरुण सरदेसाईंचा प्रयत्न आहे. पण अनिल परबांच्या मते अनुभवी आणि माजी नगरसेवक ज्याने काम केलंय मागच्या 5 वर्षात, जो 2022ला पक्षफुटीनंतर ठाकरेंना सोडून गेला नाही, त्याला त्याच्या निष्ठेचं बक्षीस म्हणून हे तिकीट द्यायला हवंय.
पण जर सरदेसाईंच्या हट्टापायी तसं झालं नाही तर निकाल वेगळा लागेलच. पण परब सरदेसाई यांच्यातल्या वर्चस्ववादाच्या लढाईला कदाचित एक वेगळं वळण लागू शकेल पुढच्या काळात. बाळासाहेबांसमोर उभं राहताना सेना नेत्यांना घाम फुटायचा, त्यांची तंतरलेली असायची, तोंडातून शब्द फुटायचा नाही. त्याच बंगल्यावरच्या ज्युनियर ठाकरेंसमोर आदळआपट करत त्यांचेच नेते हे मातोश्री सोडत बाहेर पडत असतील तर खरंच या ठाकरे ब्रँडला काही अर्थ उरलाय का? की हे ब्रँड ब्रँड म्हणजे निव्वळ मार्केटिंग गिमिक आहे, ही स्ट्रॅटेजी म्हणून ब्रँडचा गमजा मारला जात आहेत का? हे सर्वसामान्य जनतेने समजून घेतलं पाहिजे. ज्यांना समजलंय त्यांना समजलेलं आहे. अनिल परब हे एक साधे केबल ऑपरेटर म्हणून ओळखले जायचे, ते ॲडव्होकेट नंतर झाले. व्यवसाय त्यांचा केबल ऑपरेटरचा आहे. त्याच्याही आधी वांद्र्यातल्या खासदार मधुकर सरपोतदार यांच्या कार्यालयातले ते साधे कारकून होते, लिपिक होते. पण कधी कुठे कसं कुणाला क्रॉस करून पुढे निघून जायचं हे उमगलेले परब आज ॲडव्होकेट अनिल परब उबाठा सेना नेते आहेत. बाळासाहेबांच्या मृत्यूपत्राचे ते साक्षीदार आहेत. उद्धवजींवरच्या अनेक खटल्यात परब हेच महत्त्वाची भूमिका निभावतात. त्यामुळे इथवर पोहोचताना परबांनी मिलिंद नार्वेकर असो की इतर राष्ट्रप्रधान मंडळ असो मातोश्रीवरचं, अनेकांना कसा भीमथडीचा तट दाखवलाय हे एक रहस्यच आहे. राज को राज रहने तो म्हणत कोण काय काय कामं काढून घेतं हे आपण सगळे जाणतोच. पण नियती कधीच कोणाला माफ करत नाही हे लक्षात घ्या. परबांनी आपल्या रांगेत पुढे उभे असलेल्या कित्येक ज्येष्ठांना आपल्या मार्गातून बाजूला करत उद्धवजींचे चरण गाठले. त्याचप्रमाणे आज वरुण सरदेसाई अनिल परब नावाचा डोंगर हळूहळू पोखरू लागलेला आहे. परबांनी जे पेरलंय तेच त्यांच्यासमोर उगवतंय, दुसरं काय नाही याचा अर्थ. एकंदरच या अशा एक दोन जागांचा जो विषय तुमच्यासमोर मी मांडला आहे तो त्या जागांच्या काही वादविवादांमुळे किंवा या दोन जागांनी पक्ष जागचा हलत नसतो, पण नेत्याची भिस्त ज्या कार्यकर्त्यांवर, आपल्या समर्थकांवर असते, जे समर्थक आपल्या नेत्याकडे आशेने पाहत असतात की हा माझं तिकीट कन्फर्म करून देईल, तो एकदा का नाराज झाला की नेत्याचं नेतेपण संपलं, तो नेता राहत नाही, एवढं लक्षात ठेवा. तर पुढे काय होईल ते होईल. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar DIGI9. धन्यवाद, नमस्कार.